Sanej Ayurvedic food supplement and medicine. उरळ पोलिसांच्या नाकाखाली दारू मटक्याचा धंदा, एस पी अर्जित चांडक यांचा पुढचं पाऊल काय? बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत देशी विदेशी दारू, वरली, मटका, जुगार, विमल गुटखा, रंगीत पदार्थांचे खुलेआम साम्राज्य विस्तारत असताना स्थानिक पोलिसांची ढिम्म भूमिका गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. उरळ पोलीस स्टेशनच्या अगदी शेजारी मटक्याचे अड्डे आणि दारू विक्रीचा उघड बाजार सुरू असताना ठाणेदार आणि अधिकारी यांची मूक संमती की संवेदनशून्यता? हातरून बीट चौकी वर्षानुवर्ष बंद असून नेमलेला जमादार केवळ नावापुरता. परिणामतः संपूर्ण परिसरात अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. दररोज पहाटे हात फाटा व उगवा भागातून दुचाकीवरून दारूचा साठा गावोगावी पोहोचवला जातो. पानटपऱ्यांवर विमल गुटखा खुलेआम विकला जातो. विशेष म्हणजे पोलिसांची दिसणारी वर्दळ केवळ महिन्याच्या पहिल्या पाच तारखांपुरतीच, तेही कथित वसुलीच्या उद्देशानंच असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. आता नवा एस पी अर्जित चांडक या प्रकरणांकडे किती गांभीर्यानं पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अन्यथा उरळकरांचा संयम सुटेल आणि हे प्रकरण थेट वरिष्ठांकडे जाणार, असा संतप्त इशारा ग्रामस्थांनी दिलाय. India Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.